मित्रांनो, मी तुमचं स्वागत करतो आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये. तर अं, हळदीचा व्लॉग तर तुम्ही बघितला, आता तुम्ही लग्नाचा व्लॉग एन्जॉय करा. आणि सगळ्यात भारी व्लॉग झाला हा लग्नाचा. मला तो एवढा आवडला ना, एक नंबर व्लॉग झाला हा. <laughs> मला तरी खूप आवडला एडिट करताना. तर अं, तुम्ही पण बघा, खाली कमेंटमध्ये सांगा व्लॉग कसा झाला ते. मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटला भेटतो.
नाही, तू बोल. आहे ते पाहुणे जमा झाले. हे आहे रुद्र, माझा मित्र, रुद्र मित्र. हे आहे नवरदेव नवरी. आपण झूम करू. हे नव नवर नवरदेवचे बाबा, नवरदेवचे बाबा, नवरदेवचे बाबा आहे. आपण आता झूम नाही करूया. बघू शकता तुम्ही इथे आई आणि नवरदेवची फोटो शूटिंग चालू आहे. तिकडे हे जे आहे हे आहे नवरदेव, नवरदेव म्हणजे नवरीचे आई बाबा आणि ते आई, हे ते ब्ल्यू शर्ट वाले मामा, जे मामा आहे आणि त्यांच्या समोरचे मुलीचे मामा आता निघाले आहे. आता मामा आले. बघू शकता तुम्ही, आता इथे खूप पब्लिक होती. इकडे आपण जाऊयात. चला इकडे.
बंद करायचं असेल तर हे बटन दाबायचे आणि चालू करायचं.
इकडे हे माझी बहीण, मामे बहीण आणि माझ्या काकू आणि मामी. चला, हे इथे आता आजोबाईचा आजोबा वगैरे आहे. बघू शकता मागे पण खूप रश आहे इकडे. आपण इकडून आता पूर्ण हॉलचा सीन घेऊयात. बघू माहितीये का तुला, त्यांना लुंगी घातली आहे, त्याचा मोबाईल आहे हा.
Dosa, idli, sambar, chutney chutney.
आणि आम्ही ब्लॉग बनवत आहे. एंट्री हे हे ढाकुलकर आणि ठाकरे परिवार. चला आता आपण आतमध्ये जाऊन बघूयात. हे नवरीचे भाऊ, हे माझे दादा, हा माझा दादा आहे आणि हा क्षितिज माझा छोटा भाऊ.
क्षितिज पॅलेस नाव आहे आणि क्षितिज पॅलेसमध्ये आम्ही आहेत. बघा, तुम्ही बघू शकता इकडे पण किती रश आहे. आपण जाऊयात आता इथून आतमध्ये एंट्री गेट. बघा इथे दोन. आता आपण जेवणाच्या इकडे झालं, हॉलचा आपला राऊंड झालेला आहे. आपण जाऊयात आता वरती. तोपर्यंत मी बॅक कॅमेरा चल जाऊयात आपण वरती. वरती आपण बघूयात, आपण वरती जाऊन बघूयात काय चालू आहे. तर आता आपण काय माझं इथे बघू शकता तुम्ही, जेवणाच्या इथे पण रश वाढली. पहिले सगळे लोक काय करत असते तुम्हाला तर माहीतच आहे, पेट पूजा फिर काम पूजा.
बात तो सही है.
बघूया चला. हे इलेक्ट्रॉन तुम्ही यूज करू शकता. हे श्रेयस दादा आपला. चला जाऊयात आपण आता. रश खूप वाढली, आता रश कमी झालेली आहे, तर आपण आपल्या दादाजवळच जाऊ. आलो आम्ही डबल घुमून फिरून आलो तुझ्याजवळ.
तर आता काहीच आम्ही जेवायला बसलोय. इथे पूजा दिदी बसली, ते भाई हा पण बसलाय. हाच माझा पूर्ण व्लॉग शूट करतोय, हाच हाच पूर्ण व्लॉग शूट करतोय आज माझा. <laughs> ह्यानी आजचा पण केला लग्नाचा आणि हळदीचा पण कालचा केला होता. मग आता आम्ही सगळे बसतोय आता इथे.
इधर आप देख सकते हो, इधर आज नवरदेव नवरी जेवण करत आहे. तुम्ही बघू शकता नवरदेव नवरी जेवण करत आहे. हे आपली डिश तुम्ही बघू शकता. डिशला पण बघा नवरदेव नवरी जेवण करत आहे. नवरदेव नवरीचे जेवण चाललं, तुम्ही बघू शकता. चला आपण आता रूमकडे जाऊयात. रूमकडे गेल्यावर आपण बघूयात काय चालू आहे. तर हे आहे रूम, तुम्ही बघू शकता इथे रूम.
हा मे बी
हे आहे आपली
काय नाव आहे?
बच्चा दीदी, बच्चा दीदी,
बच्चा दीदी.
छोटी बच्ची हो क्या?
बच्चा दीदी, आपले सर, आपले सर आहे.
आई सर.
इथे चालू आहे उखाण्याचं कॉम्पिटिशन. उखाणे म्हणणार आहे हे नवरी. उखाणे चालू आहे. हे नवरदेव, नवरदेव,
काय ग? अरे, मला नाही येत ना नाव.
नवरदेव. चलो आपण जाएंगे नवरीच्या जवळ. हे नवरीची चप्पल आम्ही लपवलेली होती, आता भेटली, त्याचे तीनशे रुपये मिळाले. आपण नवरीला हाय बोलायला लावू. चलू शकता आपण तुम्ही. हे नवरीची, नवरीची म्हणतो, हे आहे नवरदेवाची आई. काकू, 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 याच्यामध्ये हाय करा.
उद्या किंवा परवा. हाय.
आलेले आहे.
अच्छा.
हे माझी आजी. बा- हाय करून द्या एक वेळा. चलो आता जाऊ. चलो चला आपण डबल जाऊ आपल्या दादू जवळ. हे आहे बेबी, बेबी.
तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला आम्हाला खाली कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या व्लॉगरने तर खतरनाक काम केलेलं आहे, सगळं शूट वगैरे करायचं, एक नंबर व्लॉग केला, मला तर खूप आवडला. तुम्हाला कसा वाटला मला खाली कमेंटमध्ये सांगा. मी तुम्हाला भेटतो पुढच्या एक मिनिट. आता कंटिन्यू प्रत्येक तीन दिवसानंतर किंवा चार दिवसानंतर व्लॉग येणार म्हणजे येणारच, इसकी गॅरंटी आपण लेत आहे ब्रो. नाही आला तर नाही होणार असं म्हणजे येईलच येईल. प्रत्येक तीन दिवसांनी फिक्समध्ये व्लॉग येणार, तीन ते चार दिवसामध्ये, म्हणून काय लोड नाही आहे. तर तुम्हाला कसा वाटतं ते मला खाली कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. मी तुम्हाला भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
कारोबारी कलाकारी जेबे बारी दिल खाली, सबे लिए बिलो जिम्मेदारी की है माँ को दिल.